सर्वांनी माझ्याबरोबर जोरदार घोषणा द्यायच्यात. माझा आवाज बसलेला आहे, कारण काल दोंडाईचा, सकाळी शिंदखेडा आणि आता शिरपूरला आलो. भारतीय जनता पार्टीचा शिरपूरचा आवाज सर्वांमध्ये नंबर वन राहतो आवाजमध्ये. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, वंदे वंदे. महिला मंडळ म्हणत नाहीये. भारत माता की, भारत माता की. अमरीश भाई तुम आगे बढ़ो, भूपेश भाई तुम आगे बढ़ो, चिंतन भाई तुम आगे बढ़ो. वाह, जोरदार. सर्व कार्यकर्त्यांना कालचा बिहारचा निकाल पूर्ण देशामध्ये इतिहास करणारा असल्यामुळे माननीय नरेंद्र मोदी साहेबांना या शिरपूरच्या भूमीवरनं मी त्यांचं अभिनंदन करतो. लोक म्हणत होते की टिप टप निवडणूक आहे, अशी अडचण होईल, तशी अडचण होईल, पण जोपर्यंत नरेंद्र मोदींचा करिश्मा आहे, अमित भाईसारखा चाणक्य आहे, तोपर्यंत भारतामध्ये देशभक्तांचा, हिंदुत्ववादी विचारांचा पक्ष आणि सामान्यांची सेवा करणारा भारतीय जनता पक्षाचाच निकाल आपल्या बाजूने येत राहील. काल अत्यंत उत्साहामध्ये वातावरण तयार झाला आणि मोके आपले अमरीश भाई पण सांगत होते, त्या बिहारमधला जंगल राज, हा गुंडा राज हा सर्व संपवण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. खरं तर आपल्या राज्यामध्ये सुद्धा विधानसभेच्या दरम्यान अत्यंत मोठी प्रचंड अशी सुनामी होती आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये चांद्यापासून तर बांद्यापर्यंत जी विकासाची गंगा त्यांनी आणलेली आहे, सामान्य लोकांनी त्यांना पाठिंबा दिला आणि फिर एक बार देवेंद्र सरकार अशी घोषणा देत एकतर्फी महायुतीची सरकार आली. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजित पवार साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली हे विकासाचे कामं होत असताना महायुतीने एक विचार केला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रामध्ये नंबर एकची पार्टी ही बनली आहे आणि विधानसभेमध्ये जवळपास मेजॉरिटीपर्यंतचे आपले आकडे आहेत. मागच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपली सगळीकडे एकतर्फी सरसी झाली होती, विजय झाला होता आणि यावेळी देखील धुळे जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून याची ओळख निर्माण झाली आहे आणि ती ओळख राखण्याचे काम आपल्याकडनं आहे. मी आपल्याकडनं ज्या चार नगरपालिका आहेत त्याच्यामध्ये पिंपळनेर आहे, शिरपूर आहे, दोंडाईचा आहे, शिंदखेडा आहे. इथे मेजॉरिटी आणण्यासाठी संदर्भात आलो नाही, तिथे ऑलरेडी आहेच. शतप्रतिशत भाजपा म्हणजे शंभर टक्के भाजपा ही विनंती करण्यासाठी पालकमंत्री या नात्याने आलेले. हे आपले बत्तीस अधिक एक तेहतीस उमेदवार आतापासून प्रचाराला सुरू केलं पाहिजे. उमेदवारांचं उद्या परवा जे काय सोपस्कार ते होत राहील. वरती कमळ आणि खाली कमळ, दोघंही कमळ, हे तीन चाकांचं कमळ, हे आपले तिघही कमळाच्या निशाणीवर हे मतदान करण्यासंदर्भात आपल्या सगळ्यांना लोकांना विनंती करण्याची गरज आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये माननीय अमरीशभाई हे व्यापार करत होते आणि या शिरपूरच्या ना लोकांनी त्यांना नगराध्यक्ष बनण्याची त्यांना संधी दिली, त्यांना किंबहुना राजकारणामध्ये लोटलं. पण आलेली संधीचं सोनं केलं पाहिजे, सामान्यांचा विकास केला पाहिजे या भावनेने अमरीशभाईंनी सुरुवात केली आणि पाहता पाहता शुभ उभं आयुष्य मागचे चाळीस वर्ष या गावाची सेवा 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 करता करता एक आदर्श शिरपूर, पिण्याचं पाणी असतील, रस्ते असतील, बिल्डिंग असतील, या प्रत्येकाला आदर्श वाटतील अशी व्यवस्था हे निर्माण करण्यासाठी त्यांनी त्यांचं आयुष्य खपवलं. आणि नंतरच्या काळामध्ये स्वर्गीय मुकेशभाई असतील, भूपेशभाई असतील आणि आज चिंतनभाईंवरती जबाबदारी येणार आहे. मी विनंती करतो की आमचे नेते माननीय अमरीशभाईंनी सांगितलं की भूपेशभाई आणि चिंतनभाई आणि त्यांच्यामधनं आम्ही चर्चा करू, तुमच्या बोलण्यामधनं अजून तुमच्या मनामध्ये ही दुविधा चालू आहे, पण तुमचे लहान भाऊ भूपेशभाई आणि त्यांचा लहान भाऊ जयकुमार भाऊ हा पालकमंत्री असल्यामुळे माझा अधिकार वापरत मी भूपेशभाईंचा आशीर्वाद हा युवा नेते चिंतनभाई बरोबर राहील आणि पुढची जबाबदारी ही चिंतनभाईला तयार करण्याची आमची सगळ्यांची आहे की या माध्यमातनं जे राजकारण आहे, विकास काम आहे, हे शिकता शिकता काही नवीन नाही, फार मोठा विषय नाही. आणि माशाच्या पिलाला पोहायचं काही शिकवा लागत नाही, जन्मता माणूस शिकत असतो. फक्त वडिलांचं ऐकत राहिले, बघत राहिले तरी तुम्ही शिकून घ्याल, इतकं सामर्थ्य आपल्यामध्ये. अमरीशभाई सुद्धा भावनात्मक झाले, साहजिकच आहे. हे आयुष्यामध्ये हे सारे प्रसंग मोठे बाकी असतात की आज एकीकडे निवडणूक नगरपालिकेची सुरुवात झाली, अशा अनेक निवडणुका आल्या आहेत, अनेक गेल्या आहेत, पण ही वेगळी आहे.
हे कमी काळाची निवडणूक आहे. भूपेशभाईंची तब्येत अस्वस्थ आहे, घरचं लग्न मुलीचं आपलं आहे, ते पुन्हा आयुष्यात कधी येणार? निवडणूक पाच वर्षात येते आणि एक वेळा लग्न असतं. एक आपली मुलगी, तिचं लग्न व्यवस्थित झालं पाहिजे. आणि दुसरीकडे आता मुलावर ही मोठी जबाबदारी आहे आणि तोही नवीन आहे. तर या सर्व विषयांमधनं अमरीशभाईंना सुद्धा मनामध्ये भावनात्मक विषय आला. पण अमरीशभाई जीवनामध्ये जे आयुष्यभर वीट वीट रचून आपण पेरत असतो ते नातेवाईक, ती भाऊबंदकी, ही लग्न आणि चांगल्या आणि दुःखाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्येच ही सारी भाऊबंदकीची जबाबदारी असते, ही एकत्रित येत असते. आणि म्हणून तुम्ही आले काय गेले काय आणि काय असं काय विषय राहिला नाही की तुम्ही आले म्हणजे झाले. इतके दिग्गज बसलेले आहेत, असे काही लोक मी समोरून पाहतोय, ते बी चार चार पाच पाच टर्मचे नगरसेवक आहेत, काही माजी सदस्य आहेत, काही सगळे आहेत. आणि आम्ही सुद्धा, आम्हाला काय काम आहे, आम्हाला फिरायचं आहे जिल्ह्यामध्ये चारही ठिकाणी. आणि म्हणून चारही ठिकाणी तुम्ही म्हणजे मी आहे, इथे रामदादा आहे, इथे कुणाल बाबा आहे, इथे बापू खलाने आहेत, इथे सुभाष बाबा भामरे आहेत, अजून सारी ही बी जे पीची बबन भाऊ आहे, राहुल भाऊ आहेत, सारी टीम ही सगळ्याकडनं येईल. खरं तर आपण सांगत नाही, नाही तर मध्य प्रदेशचे लोक ते आपले बाजूचे इंदोरचे काय आहेत विजय वर्गीजी, तेच शंभर दोनशे पाचशे लोक घेऊन तुमच्या नावावर येऊन जातात. आणि म्हणून ही जबाबदारी आपली आहे. कारण बांधवांनो, देशामध्ये माननीय मोदी साहेबांचं राज्य आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र आणि भारताचा विकास होतोय. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा विकास होतोय. आणि इतकी सुवर्ण संधी असताना आपल्या गावामध्ये एक रेकॉर्ड करण्याचं काम जे नेहमीच तुमच्याकडे आहे, एक तेहतीसच्या तेहतीस लोक आपले आले पाहिजे, ही जबाबदारी आपली. आम्ही सुद्धा सातत्याने स्पर्धा करत असतो. शिरपूरमध्ये नवीन काय झालं तसंच आम्हाला पण बनवायचं आहे. मी केलं की शिंदखेडावाला करतो, शिंदखेडावाला केलं की लगेच दुसरं धुळेवाला करतो, नंदुरबारवाला करतो. आणि यांच्याकडनं शिकून बघून आम्ही सुद्धा करत असतो. इतका आदर्श हे काम त्यांनी उभं केलं. शेवटी बांधवांनो, आपल्याला पाहिजे काय की यांच्या माध्यमातून जी विकासाची गंगा आहे ती गंगा घराघरापर्यंत पोचते. तुमचा कोणता फिल्टरचा प्लांट करणारा अगरवाल होता, त्या इंजिनियरला मी माझ्याकडे घेत होतो, पण तुम्ही पुन्हा खेचून घेतले. कसं बनवलं आमच्याकडे बी दाखवा पण. आणि असं एक एक गोष्टीचं उदाहरण आपण घेतो. मग आपल्याकडे शिक्षणाची नगरी आपण उभी केली आहे. या महाराष्ट्रामधले किती दूर दूरचे लोक, भारतामधले किती दूर दूरचे लोक हे इथे आपल्याकडे शिक्षणासाठी येतात. अगदी काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आणि आसामपासून तर द्वारकापर्यंतचे मुलं इथे शिकायला येतात. मला मुंबईमध्ये भेटत असतात, धुळे जिल्हा सांगितलं की ते म्हणतात साहब हमारा बेटा शिरपुर में पढ़ रहा है, कुछ लगा दो. बोलो म्हणतो उधर उनका काम अच्छा जोरदार. एक शिक्षण नगरी इथे तयार झाली. जे शिक्षणाचं काम त्यांनी उभं केलंय, शिक्षण महर्षी म्हटलं तर कमी त्यांचं ठरणार नाही की मुंबईमध्ये हजारो लोक, देशामधलं देशाच्या बाहेरचे लोक फोन येतो, प्रोटोकॉल मंत्रीला फोन येतो की ॲडमिशन करना पडेगा, आणि त्यांच्याकडे मोठे कडक नियम आहेत की ऐसा रहेगा तो ही होगा. आम्ही म्हणतो देखो कागज ले लो, होता रहेगा तो ठीक है, नहीं होता रहेगा कागज तो ले लो, वो भी समाधान हो जाएगा. आणि म्हणून आम्ही त्यांच्याकडे भेटत असतो. त्याच्या माध्यमातून सिंचनाच्या संदर्भात आपल्याकडे मोठमोठे बंधारे असतील, छोटे छोटे बंधारे असतील. सध्या तुमच्याकडे शिरपूर पॅटर्न जे आहे हे अत्यंत फेमस झालं आणि सामान्य शेतकऱ्याला पाहिजे तरी काय, त्याच्या शेतामध्ये पाणी येईल आणि वीज मिळेल तर त्याचं जीवन सुखी होत राहील आणि ते करण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं. उद्योगनगरी आपण स्थापन केली. खरं तर किती विश्लेषण लागणार, शिक्षण महर्षी म्हणू, सहकार महर्षी म्हणू का आपल्याला उद्योग महर्षी म्हणू, आरोग्य, आता आरोग्य दूत बी त्यांना म्हणावं लागेल. आणि रोजगाराचं एक मोठी इंडस्ट्री म्हणजे तीस चाळीस पन्नास इंडस्ट्रींचा समूह हा त्यांनी निर्माण केला. आमचा कष्ट करणारा शेतकरी, त्याच्या शेतामध्ये पाणी आलं, तो कष्ट करतो, तो कापूस पिकवतो आणि त्याच्या कापसाचा, त्याच्या मेहनतीचा कापूस ज्यावेळी त्याच्या अंगावर टी शर्ट म्हणून, शर्ट म्हणून, टावेल म्हणून येतो तर त्याचा अभिमान आम्हा सगळ्यांना होतो. आणि त्या शिरपूर नगरीमध्ये कापसापासून तर शर्टापर्यंत बनवण्याचं काम हे आपल्या माध्यमातून झालंय. आता हॉस्पिटल, करोनाचा काळ आला, पळापळ झाली आणि करोनाच्या काळामध्ये हॉस्पिटल सापडत नव्हते, हॉस्पिटल घेत नव्हते, कुठं मुंबईला जाणार, कुठं नाशिकला जाणार, कुठं धुळ्याला जाणार, त्या करोनामध्ये घरून बाहेर निघता यायचं. आणि मग आरोग्याची मोठी अडचण झाली, श्वासाश्वासासाठी सामान्य माणूस तडपू लागला, ऑक्सिजनचे सिलेंडर मिळायचे नाही आणि भयानक परिस्थिती झाली. त्या रेमडेसिवीर तर आम्ही शोधायचो, एक सापडले की त्याला भाऊ तू हॉस्पिटलमध्ये घे. आणि तो पेशंट जेव्हा आमदारांना, कार्यकर्त्यांना फोन करायचा की माझं सी आर पी हे कमी झालं आहे, भाऊ मला दोन तीन रेमडेसिवीर लागेल, आणि रेमडेसिवीर आपल्याकडे नसायचं तर अत्यंत भयानक परिस्थिती व्हायची. बाप मरून गेला तर मुलगा जाऊ शकायचा नाही, मुलगाला काय झालं तर वडील जाऊ शकायचं नाही. ही भयानक परिस्थिती. आणि त्या भयानक परिस्थितीमध्ये अमरीशभाईंनी विचार केला. नंतर काळामध्ये मी जात असताना माझ्या सासरवाडीला जात होतो, ऑक्सिजन सिलेंडर विलेंडर घेऊन जंगलात राहू म्हणून, ते इथं थांबलो. ते म्हणले की अभी ये खत्म होने दो, सब कुछ मैंने शिरपुर में किया, देश का सबसे बेहतरीन हॉस्पिटल कि मेरे लोगों को कहीं भी जाना ना पड़े, ये हॉस्पिटल बनाने का संकल्प मेरा है, असं त्यांनी मांडलं. लगेच त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना बोलवलं, भूमिपूजन झालं आणि पाहता पाहता काळ त्यांचं काम टार्गेटेड असतं. आता येणाऱ्या सात चार सहा महिन्यामध्ये उद्घाटन देखील त्याचं होणार आहे. आम्हाला बी कधी पडलं तर एखादं बेड आमच्यासाठी रिझर्व राहील, देव ना करो, पण हे सगळ्यांची सोय या माध्यमातून झाली. आणि म्हणून आरोग्यदूत म्हटलं तरी आपल्याला योग्य होईल. शिक्षण असेल, सिंचन असेल, आरोग्य असेल, रोजगार असेल, या सगळ्यांचं काम करण्याचं आपण काम केलं. आणि भारतामध्ये महाराष्ट्राची जनता फार जागृत आहे. जनता ही कामाला ओळखते. काम करणाऱ्या माणसाला कधीही मागे पडू देत. निवडणुकीमध्ये त्याला भेटण्याची गरज नाही, कोणाला सांगण्याची गरज नाही. डोळे उघडे असतात. आम्ही पाच वर्ष बाराही महिने आमचं काम कोण करतं हे सातत्याने मी पाहत असतो. मी अनुभवलं, आम्ही साऱ्यांनी अनुभवलं की लोकांचं प्रेम काय मिळत असतं. आणि म्हणून मला खात्री आहे की निकाल आपला जोरदार लागणार आहे. विनंती एवढीच आहे की कॉम्पिटिशन तुमची माझ्याबरोबर बी आहे, कारण आता इथे पालकमंत्री म्हणून मी सगळ्यांचाच पालक आहे, पण दोंडाईच्याचं म्हटलं तर आम्ही सुद्धा बेरजेचा कार्यक्रम करून घेतलेला आहे आणि म्हणून आम्ही सुद्धा हायट्रिक मारणार आहे, जे शंभरपैकी शंभर शतप्रतिशत करणार. शिंदखेडावाले बी तशीच तयारी आहे, शिरपूरवाल्यांनी तर अगोदर डिक्लेअर केलं आहे आणि आता पिंपळनेरवाले इन्चार्ज आहेत. सगळे मिळून सगळे जोरामध्ये राहणार आणि शतप्रतिशत भाजपा या धुळे जिल्ह्यामध्ये येणार असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करू इच्छितो. चिंता करण्याची गरज नाही, आपण सगळे मिळून प्रचार करूया. विकासाचं काम आहे. मी आज आवर्जून चिंतनभाईंना शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी आलो. काळाचा ओघ आहे, परिवाराचं नातं आहे. लहानपणापासून चिंतनभाईला पाहिलं. चिंतनभाई आणि माझे लहान बंधू ऋषिकेश ऑस्ट्रेलियाला होते, त्या काळापासून त्यांचा परिचय, अत्यंत मनमिळाऊ स्वभाव, अत्यंत साधी राहणी, गोड बोलणं. कधी बडे जाओ भाई, अमरीश भाईचा मुलगा आहे, हेलिकॉप्टर बी फिरू शकतो आणि काही काही करू शकतो, पण अत्यंत विनम्रताचं त्यांचं मी पाहिलं की साधेपणा. कधी मी कार्यालयात आलो ते येऊन भाऊ कुछ चाय लाव, पाणी लाव, काय करू, एक भाऊ म्हणून ज्या प्रकारचा संस्कार आपण दिलाय अमरीश भाई, त्याला देखील आपण मी मनापासून अभिनंदन करतो. आणि चिंतनभाई, लोगों को कुछ नहीं चाहिए, लोकांना तुमच्यासारखा साधेपणा आणि प्रेमळपणा असेल तर नक्कीच लोक आपल्याला करतील. तुम्ही मनामध्ये चिंता करू नका, तुम्हाला काय करायचं नाही, सगळे लोक शिकवतील. मी बी नवीन आलो होतो, मला आठवतं की काय मलाही चिंता वाटायची, भाषण तू तो क्या बोलूं, कैसे शुरुआत करूं, कब भाषण देने लगोगे ये पता भी नहीं चल जाएगा, इतना ट्रेन हो जाएगा. और गुरु तुम्हारे पास पक्का है. और इनके पास अभी हमारे भूपेश भाई का जो उनका सब काम है. भूपेश भाई, कधी कधी जीवनामध्ये जे पुण्य आपण कमवली असती, आपण बालाजीच्या मंदिरासाठी सातत्याने केलेला प्रयत्न, नागेश्वर मंदिर आम्ही कधी ऐकलं नव्हतं, पाहिलं नव्हतं, जुनं मंदिर, पण तुमच्या प्रयत्नामधनं त्याला नाव रूप आलं. अनेकांना मदत करण्याचं काम, ज्यावेळेस संकट येतं तर संकटामध्ये धावून देण्याचं काम, जे लोक शिरपूरहून धुळ्याला पोचू शकत नाही त्यांना मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करण्याचं काम, असं असंख्य काम आपण केलेलं आहे. आणि म्हणून देव तारी त्याला कोण मारी, काय चिंता करण्याची गरज नाही. आपण जोरदार लग्नामध्ये आपण करा, जेवढं जमलं तेवढं. पहिलं लग्नसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बाकी हे सगळी टीम आहे ना एवढी मोठी भाऊबंदकी काय कामात येणार. आणि म्हणून मुलीचं लग्नसुद्धा आयुष्यात येणार.
जबाबदारी तर त्यांची आहेच, कारण लग्न आणि याच्यामध्येच भाऊबंदकी येते, हे कार्यक्रमच तसा आहे आणि आम्ही आहेतच इथे एवढी सगळी टीम, आणि म्हणून सगळे मिळून ही निवडणूक लढवायची आहे. त्याचबरोबर भूपेशभाई लग्नसुद्धा जोरदार करायचं. आयुष्यामध्ये कमी पण निवडणूकमुळे माझं लग्न काही गडबडीत झालं असं किंतु बी सुद्धा व्हायला नको पाहिजे. जे आहे ते जोरदार होऊ द्या अशी शुभेच्छा देतो आणि सगळे मिळून कामाला लागूया. कारण आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये कोणा व्यक्तीसाठी नाही तर या भारत मातेसाठी आपण काम करत असतो. कारण शेवटी हा शहराचा विकास म्हणजे महाराष्ट्राचा विकास आणि महाराष्ट्राचा विकास म्हणजे भारताचा विकास, हे संकल्प करून आपण सगळेजण काम करतोय. आज निवडणुकीला त्यांचा फॉर्म भरला जाईल आणि नंतर आपण सगळेजण फॉर्ममध्ये राहू असा विश्वास व्यक्त करतो. पालकमंत्री म्हणून भूपेशभाई, मुकेश अमरीशभाई, पालकमंत्री म्हणून मी आपल्याला वचन देतो की शिरपूरसुद्धा माझं नातं आहे. सुरुवातीचा एक वर्ष थोडी जास्तीचा निधी दोंडाईच्याला घेतला हे मी कबूल करेन, परंतु येणाऱ्या काळामध्ये जे जे काय भूपेशभाईंनी सांगितलं ते ते अस्तित्वामध्ये आणण्याचं काम ही जबाबदारी आम्ही स्वीकारतो आणि आपले आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जोरात कामाला लागूया, मिळून कामाला लागूया, एकत्रित कामाला लागूया आणि तेहतीसच्या तेहतीस लोक हे भारतीय जनता पार्टीचे निवडूया. आज आनंद होतोय की एकीकडे बिहारचा निकाल लागला आणि आमचे धरती आबा ज्यांना आपण म्हणतो बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती आज आहे, हे सुद्धा महत्त्वाचा योग आपण साधलेला आहे. त्यांनाही मी बिरसा मुंडांना, महापुरुषांना विनम्रपणे अभिवादन करतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. चिंतन भाई तुम आगे बढ़ो, हम सब आपके साथ है, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.